नमस्कार, मी Shailesh Tandel. तुम्ही पाहत आहात Searchlight Within. 40 वर्षांपूर्वी जेव्हा मी दहावीला होतो, त्या आमच्या शाळेतून जी मुलगी पहिली आली होती तिला 78% मार्क्स मिळाले होते. ते 78% खूप विशेष होते आणि तेवढेच विशेष होतं आमच्यासारख्यांचं जे काठावर पास व्हायचे किंवा ढकलत ढकलत कसे तरी पास व्हायचे त्यांचं पास होणं. आणि जर फेल झाले, जर नापास झाले तर मग मार्चनंतर ऑक्टोबर, ऑक्टोबरमध्ये पण पास नाही झाले तर मग पुन्हा एकदा मार्च, असं ज्याप्रमाणे पंढरीची वारी चालते त्याप्रमाणे आमची परीक्षांची वारी चालू असायची. एकदा का दहावीची परीक्षा पास झालो ना की एव्हरेस्टवर चढाई केल्यासारखं समाधान मिळायचं. त्यावेळी दहावी पास होणं एवढंच महत्त्वाचं होतं. किती टक्के मिळाले वगैरे वगैरे कोणी विचारायचं नाही, त्याची गरजही कोणाला वाटायची नाही. पास झालास ना, पुढच्या वर्गात गेलास ना, बस झाला. दहावीला पास झाल्यानंतर जर आईवडिलांची जर परिस्थिती असेल तर मग मूल पुढे शिकणार, आणि जर नाही तर मग दहावीला पास व्हा किंवा नापास व्हा, तुमचं कामाला लागणं ठरलेलं असायचं. जर तुम्हाला पुढे शिकायची इच्छा आहे तर मात्र तुम्ही स्वतःच्या जीवावर काय करू शकत असाल तर ते करायचं. मग कितीतरी मुलं ITI वगैरे जॉईन करायचे की जेणेकरून तिकडे प्लंबर किंवा वेल्डर किंवा आणखीन अशी कुठला तरी टेक्निकल कोर्स करून पुढे जायचे, कारण त्याला त्यावेळी मागणी जास्त होती. मी देखील दहावी पास झाल्यानंतर मला आईवर ओझं बनायचं नव्हतं, आईकडून पैसे घ्यायचे नव्हते, त्यामुळे मी कामाला लागलो आणि माझं पुढचं शिक्षण मी करत होतो. नाईट कॉलेज त्या टायमाला मी करत होतो. एक वर्ष लिफ्टमॅन म्हणून काम केलं होतं मी आणि त्याच्यानंतर मी एका कुरिअर कंपनीमध्ये कामाला लागलो ज्यावेळी मी 17 वर्षाचा होतो. त्या कुरिअरमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून कामाला लागलो होतो. पण थोड्याच अवधीमध्ये माझ्या कामाच्या जीवावर जी का मेहनत मी करत होतो त्याच्यावर पुढे पुढे जात गेलो आणि शेवटी ती एक ब्रांच मॅनेज करायला लागलो. ती ब्रँच मॅनेज करत असताना एक बिहारी मुलगा दहावीची परीक्षा देऊन आमच्या कुरिअर कंपनीमध्ये कामाला लागला. त्याकडे बघून असं वाटत होतं की मुलगा हुशार आहे आणि आमच्या जनरल मॅनेजरने त्याला विचारलं की दहावीला किती टक्के मिळतील? तो बोलला की 85%. 85% ऐकल्यानंतर मी बहुतेक उडालोच होतो, कारण पास होण्याची देखील आम्हाला खात्री नसताना हा मुलगा अगदी ठामपणे सांगत होता की मला 85% मिळतील. आणि खरोखरच ज्या दिवशी रिझल्ट लागला ना त्याला एकही मार्क कमी किंवा जास्त नव्हता, बरोबर 85% मार्क्स त्याला मिळाले होते. आणि त्यांनी त्या 2 महिन्यामध्ये जो काम करायला आला होता ना ते फक्त याच्यासाठी की त्याला त्याच्या पुस्तकांचा खर्च काढता यावा कॉलेजसाठी. ज्यावेळी तो रिझल्ट घेऊन आला होता ना त्यावेळी आम्ही अशा प्रकारे साजरा केला होता त्याचा रिझल्ट की जसा काही तो नाही, आम्हाला 85% मार्क्स मिळाले. तो माझ्या हाताखाली तो काम करत होता आणि त्यामुळे त्याच्या खूप साऱ्या गोष्टींचं मला निरीक्षण करता आलं होतं आणि ते निरीक्षण करताना जाणवलं होतं की या मुलामध्ये भरपूर गोष्टींची क्लॅरिटी, एक शिस्तबद्धता आहे आणि तो जे ठरवतो त्याच्यासाठी तो कितीही मेहनत करायला तयार असतो, कुठेही मागे पडत नाही तो. आणि अशी गोष्ट क्वचितच कोणामध्ये सापडते आणि तो खरोखरच त्या वयामध्ये जबरदस्त होता. तुम्ही कशा प्रकारे अभ्यास कराल, तुम्ही कशा प्रकारे जास्तीत जास्त स्कोअर कराल, त्याच्यासाठी हा व्हिडिओ नाही आहे. त्याच्यासाठी भरपूर सारे कोचिंग क्लासेस आहेत आणि ते चांगलं काम करत आहेत आणि कितीतरी मुलं गुणवत्ता यादीमध्ये येत आहेत. समस्या फक्त एवढीच आहे की या उंदरांच्या शर्यतीमध्ये आता ते 90-95% मिळवणं देखील पुरेसं नाही आहे. कारण बेस्ट ऑफ 5 ही संकल्पना लागू झाल्यापासून अक्षरशः होड लागली आहे. लोकं पळतायत नसते की जास्तीत जास्त पैकीच्या पैकी गुण कसे मिळवता येतील. पण कितीही केलं, काही केलं तरी पण कुठे ना कुठेतरी त्यांना असं वाटतं, अरे यार एवढं कमी मिळाले, जर आणखीन मिळाले असतं तर बरं झालं असतं. लिटरली 95%पेक्षा जास्त मिळालेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना देखील अपसेट होताना पाहिलं मी. कित्येकदा काय असतं ना की जर आम्हाला आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मार्क्स मिळाले ना तर आम्ही एकदम हवेमध्ये उडायला लागतो, आणि जर कमी मिळाले ना तर कुठेतरी एकदम न्यूनगंड असतो की अरे बापरे आता काय होईल माझं. तुम्हाला कमी मार्क्स मिळाले म्हणून तुमची लायकी ठरत नाही की तुम्हाला कमी मार्क्स मिळाले म्हणून तुम्ही काहीतरी कुठेतरी कमी आहात हे नाही ठरत. कदाचित तुम्ही त्यामध्ये मेहनत केली नसेल तेवढी जेवढी तुम्हाला करायला हवी होती. पुढे आणखीन साऱ्या गोष्टी येतील की जिथे तुम्हाला ते पुन्हा मेहनत करण्याचा चान्स मिळेल, तुम्हाला पुन्हा एकदा प्रूव्ह करण्याचा चान्स मिळेल. पण एकदा का तुम्ही ह्या विचारांमध्ये गुंतलात ना की अरे मला पाहिजे तेवढे त्यापेक्षा जास्त मिळाले, की अरे मला एवढेच मिळाले, आयुष्याची वाट लावण्यासाठी हे कारण पुरेसं असतं. आणि त्याच्याऐवजी स्वतःला पुन्हा उभं करा. जर कमी मार्क्स मिळाले असतील हरकत नाही आहे, पुन्हा एकदा तुम्हाला पुढे जाता येतं. आता थोड्या वेळासाठी तो जो मुलगा होता ना ज्याला 85% मार्क्स मिळाले होते त्या काळी, त्याची आणि माझी तुलना करा. जो काठावर जेमतेम पास होईल की नाही त्याची पण शक्यता नव्हती, त्याची पण त्याला खात्री नव्हती, अशी तुलना करा जरा. नक्कीच तो मुलगा उजवा ठरेल, कारण त्याला त्यावेळी 85% मार्क्स मिळाले होते. तो मुलगा आता काय करतो काय नाही करत नाही माहिती मला, पण तो एवढा चांगला मुलगा होता आणि एवढा विनम्र आणि व्यवस्थित होता की तो जिथेही असेल तो काहीतरी चांगलंच करत असणार, खात्री आहे मला त्या गोष्टीची, आणि त्याचं चांगलं व्हावं असंच नेहमी वाटत आलं मला. पण त्याचबरोबरीने मी काठावर पास होणारा, कधीतरी परीक्षेच्या वेळेला जेमतेम अभ्यास करणारा, परीक्षा पास होण्यासाठी तो मुलगा 20 वर्षाचा असताना, 20 वर्ष देखील पूर्ण झाले नव्हते त्यावेळी मी बिझनेसमध्ये उतरलो. माझी स्वतःची कुरिअर कंपनी चालू केली, जी मी 28 वर्ष यशस्वीपणे चालवली.
म्हणजे काहीतरी गुण माझ्यामध्ये होते. अभ्यासामध्ये मी तेवढा सिरियस नव्हतो, पण कामाच्या बाबतीत हलगर्जीपणा मी कधीच केला नव्हता आणि म्हणून पुढे जाऊ शकलो, एकाच लेवलला येऊ शकलो, कारण कुठेतरी एक शिस्तबद्धता आयुष्यामध्ये होती आणि ती असणं गरजेचं असतं. आता हेच बघा ना, आपल्या चॅनलचं नाव आहे Searchlight Within. Search light ही एक फोकस लाईट आहे जी 360 डिग्रीमध्ये फिरते. ती बल्ब किंवा ट्यूबलाईटसारखी पूर्ण घराला प्रकाशित नाही करत, तर ती फोकस लाईट आहे. तुम्हाला जो ऑब्जेक्ट हायलाईट करायचं असतं त्याच्यावरती लाईट मारते, फोकस करते. सैन्यामध्ये ती वापरली जाते. आणि आपल्या जवळचं जर बघायला गेलं तर आपण सिनेमा, नाटक, रियालिटी शो पाहतो आपण, आणि त्याच्यामध्ये ज्या व्यक्तिरेखेला, ज्या कॅरेक्टरला हायलाईट करायचं असतं, ठळकपणे दाखवायचं असतं आणि ज्याचे विशेष गुण आपल्या मनामध्ये ठसवायचे असतात त्याच्यावर ती सर्च लाईट मारली जाते आणि आपल्याला त्यावेळी त्या फोकस लाईटमध्ये ती व्यक्ती दिसते. आणि अशी गोलाकार फिरणारी, 360 डिग्रीमध्ये फिरणारी सर्च लाईट आपल्या प्रत्येकामध्ये असते. फक्त एवढंच असतं की त्याचं बटन कुठे आहे ना ते आम्हाला माहीत नसतं, आणि ते बटन एकदा का सापडलं ना का आयुष्य सोपं होऊन जातं. आणि त्याच्यासाठी गरजेचं असतं की तुम्हाला माहीत असणं की तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे, कोणती गोष्ट अशी आहे जी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे आणि ती जर मिळाली तर तुमचं आयुष्य समृद्ध होऊन जाईल. तुमची गती आणि तुमची मती कशामध्ये आहे ना त्याची जाणीव असणं तुम्हाला गरजेचं आहे. एकदा का त्याची जाणीव झाली, एकदा का तुम्ही त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं का खूप साऱ्या गोष्टी सोप्या होऊन जातात. आणि अशा आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा आणि जे मिळतंय ना, जे मिळालं आहे त्याचा आनंदाने उपभोग करायला सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला आणखीन जास्त मिळत राहील आणि तुम्हाला क्लॅरिटी असेल, स्पष्टता असेल तुम्हाला की तुम्हाला नक्की काय हवं आहे आणि त्या दिशेने तुम्ही मार्गस्थ व्हाल, आणि ते जास्त गरजेचं आहे यावेळेला. त्यामुळे तुम्हाला किती मार्क्स मिळाले त्याच्यावर स्वतःची लायकी ठरवू नका. तुम्ही जेवढा आहात त्याच्यापेक्षा कितीतरी आणखीन वरच्या लेवलला जाऊ शकता. स्वतःवर फक्त विश्वास ठेवा आणि पुढे वाटचाल करा. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या मित्राला एवढे मिळाले, त्या मैत्रिणीला तेवढे मिळालेत, मला एवढेच मिळालेत, अशा तुलना करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. जेवढी तुलना कराल ना तेवढा तुम्ही स्वतःला कमी समजत जाल आणि तुम्ही कुठेही कमी नाही आहात. त्यामुळे जिथे आहात तिथून सुरुवात करा आणि एकदा का सुरुवात केली ना की मागे वळून पाहू नका. पुढे चालत राहा, तुम्हाला जे हवं त्या दिशेने, आणि तुमचं जे आयुष्य तुम्हाला ज्याप्रमाणे हवं आहे ना त्याप्रमाणे तुम्हाला ते बनवता येईल. धन्यवाद. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.